जगभरच्या सर्व आदिवासीमध्ये आपल्याला अशाच प्रकारचं चित्रण वाघशिळेच्या माध्यमातून केलेलं दिसतं. की हे जे वेगवेगळे आदिवासी पाडे आहेत त्यांचं थेट कनेक्शन हे दोन गावांबरोबर आहे. एक तर संजानच्या परिसरात असलेली गावं आणि दुसरं म्हणजे डहाणूच्या परिसरामध्ये असलेली गावं. आपल्याला मुंबई आणि ठाणा परिसर आहे, इथे जिथे जिथे आदिवासी पाडे आहेत तिथे तिथे आपल्याला अशाच प्रकारचं चित्रण हे केलेलं दिसतं. 10व्या 11व्या शतकामध्ये ज्यावेळेला अल्लाउद्दीन खिलजीचं आक्रमण हे या परिसरामध्ये झालं होतं की त्याने तिथे असलेली जी स्थानिक मंडळी होती त्यांना तिकडनं हाकलून बाहेर काढलं. इथे एका बाजूला आपल्याला सूर्य दिसतोय आणि एका बाजूला चंद्र दिसतोय. चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत हा वाघदेव असणार आहे. आदिवासी भक्त जे आहेत त्यांचं रक्षण करणार आहे. नमस्कार, मी विनायक परब घेऊन आलोय Loksatta gosht mumbaichi पर्व दुसरे. या दुसऱ्या पर्वामध्ये आपण मुंबईची प्राचीनता आणि मुंबईची अत्याधुनिकता या दोन्हीचा वेगवेगळ्या भागांमधनं शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि आज मी एका मुंबईतल्या वेगळ्या अनोख्या ठिकाणी आलोय. आपण पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल की माझ्या आजूबाजूला आपण आत्ता या भिंतीवर वारली चित्रकला पाहत आहे आणि या वारली चित्रकलेमधलं एक महत्त्वाचं चित्र अगदी माझ्या बाजूला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला waghobaचं चित्रण झालेलं दिसतंय. तर हा waghoba खूप महत्त्वाचा आहे आणि या waghobaसाठीच आज आत्ता आपण मी ज्या ठिकाणी आहोत त्याच ठिकाणी आपण आलोय. हे ठिकाण कोणतं आहे तर गोरेगावमध्ये आरे कॉलनीचा जो परिसर आहे या आरे कॉलनीच्या परिसरामध्ये आपण आत्ता आलोय आणि आत्ता आज आपण या waghobaचीच एक गोष्ट जी आहे, वेगळी गोष्ट आणि त्याची प्राचीनता ही समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते गोरेगावच्या फिल्म सिटीच्याही अगदी आतमध्ये असलेल्या हबाले पाड्यामध्ये. हा जो हबाले पाडा आहे हा अगदी अलीकडे चर्चेत आला. कशासाठी तर इकडनं म्हणजे गोरेगावपासून ते मुलुंडपर्यंत एक जोड रस्ता आता येणाऱ्या काळामध्ये तयार होणार आहे. मुंबई महापालिकेचा हा प्रस्ताव आहे. मुंबईचा विकास हा खरं तर दोन्ही बाजूला खूप मोठ्या प्रमाणावर वेगात झाला, एक पूर्व उपनगर आणि दुसरं पश्चिम उपनगर. पण मुंबईची सगळ्यात मोठी समस्या ही पूर्व उपनगर आणि पश्चिम उपनगर ही जोडण्याची आहे आणि या दोन्ही उपनगरांना जोडणारे रस्ते ही मुंबईची खूप मोठी कमतरता आहे आणि ही भरून काढण्यासाठी म्हणून मुंबई महानगरपालिकेने हा प्रस्ताव आणला आणि आता गोरेगाव आणि मुलुंड हे जे दोन्ही भाग आहेत हे दोन्ही भाग जोडले जाणार आहेत आणि त्या रस्त्याचं काम आता इथे सुरू होणार आहे. या रस्त्याचं जे काम सुरू होणार आहे हा सगळा परिसर हा प्रामुख्याने आदिवासी परिसर आहे आणि या रस्त्याच्या सर्वेक्षणासाठी म्हणून काही दिवसांपूर्वी पालिकेची मंडळी खूप मोठ्या प्रमाणावर आली आणि अचानक आलेल्या या सर्वेक्षणामुळे इकडची आदिवासी मंडळी जी आहेत ती हडबडली, थोडीशी घाबरली आणि त्याच्या आंदोलनाला सुरुवात झाली.
आंदोलन हे आपल्यासाठी मात्र निमित्त आहे. आपण या निमित्ताने समजून घेणार आहोत ती मुंबईची प्राचीनता आणि मुंबईचं या आदिवासी समाजाशी असलेलं नातं. तर मित्र हो, इंडिया स्टडी सेंटर म्हणजे इन्स्टिट्यूशन ट्रस्ट, त्याच्याशिवाय मुंबई विद्यापीठाचा एक अतिशय महत्त्वाचा विभाग ज्याचं नाव आहे बहिशाल शिक्षण विभाग म्हणजे CEMS आणि साठे महाविद्यालय, या तिघांच्याही वतीने एक महत्त्वाचा प्रकल्प ज्याला मुंबईचं गवेषण असं म्हणतात, सॉलसेट आयलंड एक्सप्लोरेशन प्रोजेक्ट, हा काही वर्षांपूर्वी याच मुंबईमध्ये पार पडला. या प्रकल्पासाठी ASI म्हणजे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांची रितसर परवानगी घेण्यात आली होती आणि ही परवानगी घेऊन सर्व विद्यार्थी, वेगवेगळे संशोधक जे होते ते संपूर्ण मुंबईमध्ये फिरले आणि वेगवेगळ्या पुरातत्वीय गोष्टी मुंबईच्या संदर्भातल्या त्यांनी शोधून काढल्या. त्याच प्रकल्पाच्या दरम्यान या हबाले पाड्यामध्ये आलो होतो आणि आम्हाला ही वाघशिळा जी आहे ही सगळ्यात महत्त्वाची लक्षात आली. मुंबईमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वाघशिळा आहेत. मुंबईचा जो आजूबाजूचा परिसर आहे म्हणजे खास करून वाडा, जव्हार, मोखाडा आणि खास करून ठाण्याचा परिसर, इथे आदिवासींची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मुंबईच्या या भागामध्ये देखील म्हणजे खास करून आरेचा जो परिसर आहे इथे देखील आदिवासी पाडे मोठ्या प्रमाणावर आहेत आणि आम्हाला इथे दोन आदिवासी शिळा सापडल्या. त्यातली एक आदिवासी शिळा जी आहे ती आपण आरे कॉलनीमध्ये जिथे प्रवेश करतो तिथेच उजव्या बाजूला असलेल्या छोटेखानी मंदिरामध्ये आहे आणि दुसरी वाघशिळा जी आम्हाला सापडली ती याच हबाले पाड्यामध्ये सापडली आणि ही वाघशिळा ही मुंबईच्या प्राचीनतेच्या संदर्भामध्ये खूप महत्त्वाची आहे. मित्र हो, आतापर्यंत आपण पाहिलेले असतील वीरगळ, गधेगळ. वीरगळ म्हणजे काय, तर ते युद्धाचं स्मारक असतं. एखाद्या झालेल्या युद्धामध्ये जेव्हा एखादा वीर कामी येतो तेव्हा त्याच्या स्मरणार्थ म्हणून एक शिळा उभी केली जाते. त्याच्यामध्ये सूर्य आणि चंद्र अशी दोन महत्त्वाची प्रतीक असतात आणि त्याच्या खालच्या बाजूला जो वीर गतिप्राप्त झालेला असतो त्याचं चित्रण असतं, युद्धाचं चित्रण असतं. त्याच्यानंतर तो शहीद झालेला असतो, त्याचा त्याग त्याने केलेला असतो, त्याचं चित्रण असतं आणि त्यानंतर त्या त्यागामुळे त्याला स्वर्गप्राप्ती होते, त्याचं चित्रण त्या शिळेवर केलेलं असतं, त्याला आपण वीरगळ म्हणतो. वेगळा थोडासा जो आहे तो गधेगळ असतो. राजाने एखादी गोष्ट दान दिलेली असते, जमिनीचं दान ते अनेकदा असतं, तर हे जमिनीचं दान जे आहे ते त्याच्यावर नोंदलेलं असतं आणि या दानाच्या संदर्भातले जे राजाने घालून दिलेले नियम आहेत त्याच्यामध्ये समजा जर का कोणी काही उल्लंघन केलं तर काय केलं जाईल त्याचं चित्रण हे त्या गधेगळावर असतं. आणि ही आहे वाघशिळा. आता आपण थोडंसं हे समजून घेऊयात की नेमकं काय आहे. तर आपण पाहाल की इथे खालच्या बाजूला वाघाचं चित्रण आहे, त्याच्या बाजूला एक व्यक्ती आहे, भक्त आहे, आदिवासी आहे, तो त्या वाघाची प्रार्थना करतोय. साधारणपणे या शिळेवर चित्रणामध्ये असं असतं की इथे एका बाजूला आपल्याला सूर्य दिसतोय आणि एका बाजूला चंद्र दिसतोय. म्हणजे जोपर्यंत या जगामध्ये चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत हा वाघदेव असणार आहे आणि हा वाघदेव जो आहे तो हे जे आदिवासी भाविक आहेत किंवा आदिवासी भक्त जे आहेत त्यांचं रक्षण करणार आहे आणि त्यांच्याबरोबर त्यांचं जे पशुधन आहे म्हणजे कदाचित गाई गुरं असतील, मेंढ्या असतील, तर त्यांचं देखील संरक्षण करण्याचं काम करणार आहे. साधारणपणे जगभरच्या सर्व आदिवासीमध्ये आपल्याला अशाच प्रकारचं चित्रण waghoba किंवा वाघशिळेच्या माध्यमातून केलेलं दिसतं. आपल्याला मुंबई आणि ठाणा परिसर आहे, इथे जिथे जिथे आदिवासी पाडे आहेत तिथे तिथे आपल्याला अशाच प्रकारचं चित्रण हे केलेलं दिसतं. पण प्रामुख्याने जे चित्रण असतं ते लाकडावर केलेलं असतं. म्हणजे एक लाकूड असतं, पूर्ण मोठं लाकडाचा भाग असतो आणि त्याच्यावर waghoba कोरलेला असतो. पण ज्या वेळेला आपल्याला असं लक्षात येतं की एखादा आदिवासी पाडा हा इतर पाड्यांपेक्षा थोडासा प्रगत आहे, त्यावेळेला आपल्याला अशा प्रकारे शिळेमध्ये त्याचं रूपांतरण झालेलं दिसतं. आणि म्हणून मी असं म्हटलं तुम्हाला की अशा प्रकारची पूर्णपणे व्यवस्थित कोरीव काम केलेली ही अशी अनोखी शिळा मुंबईतील एकमात्र आहे आणि म्हणूनच या शिळेला सर्वाधिक महत्त्व आहे. आणि म्हणूनच ही गोष्ट मुंबईची समजून घेण्यासाठी, इथल्या आदिवासींची प्राचीनता समजून घेण्यासाठी आज आत्ता आपण या ठिकाणी आलोय. आता आपण थोडंसं याबद्दलही चर्चा करणार आहोत की नेमकी ही शिळा केव्हा अस्तित्वात आलेली असावी. इन्स्टुसेंट ट्रस्टतर्फे हाती घेतलेल्या या साष्टीच्या गवेषण प्रकल्पामध्ये आम्हाला काही इंटरेस्टिंग गोष्टी लक्षात आल्या. त्यातली एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही या आदिवासी पाड्यांच्या संदर्भामध्ये होती, जे या आरे कॉलनीमध्ये आहेत. आम्हाला या संपूर्ण संशोधनामध्ये असं लक्षात आलं की हे जे वेगवेगळे आदिवासी पाडे आहेत, या सर्व आदिवासी पाड्यांमध्ये राहणारे जे सर्व आदिवासी आहेत त्यांचं थेट कनेक्शन हे दोन गावांबरोबर आहे. एक तर संजानच्या परिसरात असलेली गावं आणि दुसरं म्हणजे डहाणूच्या परिसरामध्ये असलेली गावं. आणि मग थोडासा ऐतिहासिक धांडोळा घ्यायचा आम्ही प्रयत्न केला आणि त्यामध्ये असं लक्षात आलं की साधारणपणे 10व्या 11व्या शतकामध्ये ज्यावेळेला अल्लाउद्दीन खिलजीचं आक्रमण हे या परिसरामध्ये झालं होतं, त्यावेळेला आपल्याला असे ऐतिहासिक संदर्भ सापडतात की त्याने तिथे असलेली जी स्थानिक मंडळी होती त्यांना तिकडनं हाकलून बाहेर काढलं. डहाणू आणि संजानच्या त्या परिसरातून ज्या आदिवासींना, ज्या स्थानिक मंडळींना हाकलून लावलं, ती सगळी मंडळी तिकडनं स्थलांतरित झाली आणि त्यानंतर ती पुढे पुढे येत गेली. ती हीच मंडळी आहेत की जी नंतर कालांतराने या ठिकाणी येऊन, म्हणजे मुंबईमध्ये आरेच्या परिसरामध्ये येऊन इथे स्थायिक झाली. कारण एक साहजिक आहे, डहाणूचा जो परिसर होता, ज्या परिसरामधनं ही मंडळी आली तो अतिशय सुपीक प्रदेश होता आणि त्यानंतर तिकडनं प्रवास करत स्थलांतरित करत करत पुढे आली. त्यावेळेला या मंडळींना जो अतिशय उत्तम आणि सुपीक प्रदेश सापडला तो या मुंबईमध्ये या आरेचा परिसर होता आणि हा आरेचा परिसर हा अतिशय सुपीक असलेला परिसर आहे. तर याच परिसरामध्ये ही मंडळी आली आणि ही थांबली. आता हे आपल्याला कसं कळणार की ही साधारणपणे 11व्या किंवा 12व्या शतकामधनं तिथे इथे आली आहेत आणि इथे स्थलांतरित झाली आहेत आणि इथेच स्थायिक झाली आहेत. तर वेगवेगळ्या प्रकारचे पुरातत्वीय पुरावे आहेत, ते आपल्याला या संदर्भातल्या सर्व गोष्टी समजून घेण्यासाठी मदत करतात. आणि त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा पुरावा जो आहे तो ही वाघशिळा आहे, जी वाघशिळा आत्ता आपण थोड्याच वेळापूर्वी पाहिली. तर मित्र हो, असं आहे की साधारणपणे 10वं, 11वं, 12वं शतक म्हणजे मध्ययुग ज्याला आपण असं म्हणतो, तर या मध्ययुगामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रथा होत्या, परंपरा होत्या. त्याच्यामध्ये एक विरगळाची प्रथा होती, एक गधेगळाची प्रथा होती आणि तशीच एक अतिशय महत्त्वाची जी प्रथा होती त्यावेळेला अस्तित्वात आलेली ती या वाघशिळेची होती.
दगडावर खूप मोठ्या प्रमाणावर अतिशय उत्तम कलाकृती कोरून त्याचं अंकन करण्याची प्रथा ही खास करून मध्ययुगामध्ये अस्तित्वात आली. एका विशिष्ट पद्धतीने दगडावर चित्रण केलं जायचं. हा जर का वाघशिळेचा दगड आपण व्यवस्थित बघितला तर मागच्या बाजूला त्याचा खूप थोडासा भाग जो आहे तो काढलेला आहे, तो कट केलेला आहे, तो कापलेला आहे आणि अशा प्रकारे त्याला एक आतमधनं एक कर्वेचर आहे किंवा एक वक्रपणा आहे. हा वक्रपणा जो आहे तो आपल्याला या वाघशिळेच्या बाबतीत पण दिसतो. साधारणपणे 10वं, 11वं आणि 12वं शतक याच्यामध्ये ज्या शिळा अशा प्रकारे तयार केल्या, मग त्या विरगळ असतील, गधेगळ असतील किंवा वाघशिळा असतील, या याच पद्धतीने तयार केल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला असं साधारणपणे म्हणता येतं की ही वाघशिळा ही साधारणपणे त्याच मध्ययुगातली म्हणजे 11व्या किंवा 12व्या शतकातली असण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. मगाशीच मी असं म्हटलं की आपल्यासाठी ही वाघशिळा सगळ्यात जास्त महत्त्वाची काय, कारण एरवी असलेल्या वाघशिळांवर फक्त चित्र नाही, म्हणजे फक्त चित्र काढलेलं आहे वाघाचं, पण ही वाघशिळा मात्र अतिशय उत्तम पद्धतीने कोरलेली आहे आणि म्हणून आपल्याला प्राचीनत्वाचा पुरावा म्हणून ही खूप महत्त्वाची ठरते. तर मित्रहो, ज्या ज्या वेळेला आपण मुंबई म्हणतो, मुंबई कुणाची असं म्हणतो, त्या त्या वेळेला आपल्याला असं लक्षात येतं की ही मुंबई कोळ्यांची आहे, आगऱ्यांची आहे, भंडाऱ्यांची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मुंबईच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये राहणाऱ्या आदिवासींची देखील आहे. आजच्या या भागामध्ये आपण एरवी कोळी किंवा आगरी समाज यांचा उल्लेख 100% करतो, पण आदिवासींना मात्र आपण थोडेसे विसरतो. तर या आजच्या भागामध्ये आपण मुंबई आणि आदिवासी समाज यांचं नातं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यापूर्वीचे gosht mumbaichiचे भाग आपण अवश्य पहा, फक्त पाहू नका तर Loksatta live YouTube channel subscribe करा आणि हे सर्व भाग आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि लाईक देखील करा.